नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI news नेटवर्कमध्ये स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घटना. जिल्हा वार्षिक योजना 2024-25च्या नियोजनातून करण्यात येणाऱ्या कामांचा वेळेत निधी खर्च करून परिपूर्ण प्रस्ताव तात्काळ सादर करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी बुधवारी जिल्हा यंत्रणेच्या प्रमुखांना दिले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहामध्ये आयोजित जिल्हा वार्षिक योजना 2024-25च्या नियोजनाचा जिल्हा यंत्रणेकडून त्यांनी आढावा घेतला. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे बोलत होते. जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी, जिल्हा नियोजन अधिकारी किशोर परदेशी, उपविभागीय अधिकारी शैलेश लाहोटी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर संदीप घोनसीकर, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राहुल गीते, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. परभणी शहरात मुदतवाढ देण्यात आलेल्या घनकचरा संकलन करणाऱ्या एजन्सीनं थकबाकी देण्याच्या मागणीसाठी मागील 6 दिवसापासून कचरा जमा करणं बंद केलं आहे. त्यामुळं शहरात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढिगारे दिसत असून पावसाळ्याचे दिवस असून रोगराई पसरण्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. महापालिकेनं शहरातील घरगुती आणि रस्त्यावरील कचरा संकलनासाठी नवीन एजन्सी नियुक्ती केली, परंतु काही अटी आणि शर्तीमुळं त्या एजन्सीनं अद्यापही काम सुरू केलेलं नाही. त्यामुळं महापालिकेनं जुन्याच एजन्सीला मुदतवाढ दिली, पण त्याही एजन्सीनं कचरा संकलन करण्याचं काम बंद ठेवलं आहे. यामुळं शहरातील विविध भागांमध्ये घंटागाड्या पोहोचू शकलेल्या नाहीत. त्यामुळं कचरा अस्ताव्यस्तपणे टाकण्यात येत आहे. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे या कचऱ्यामुळं रोगराई पसरून नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या संदर्भात महानगरपालिका प्रशासनानं त्वरित कारवाई करून कचरा संकलन करावा अशी मागणी नागरिकांतून होत आहे. आषाढी वारीनिमित्त सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीनं पंढरपूर येथे महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिराच्या निमित्तानं परभणी जिल्ह्यातील सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गत 31 विविध अधिकारी कर्मचारी यांची पथकं रवाना झाली आहेत. सदरील पथक पंढरपूर येथील महाआरोग्य शिबिर 3 रस्ता, गोपाळपूर, वाखरी आणि 65 एकर या 4 ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या शिबिरामध्ये रुग्णांची तपासणी करणार आहेत. सदरील पथक आज बुधवारी पंढरपूरकडे रवाना झाले. यावेळी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय परभणीचे अधिष्ठाता डॉक्टर सदानंद भिसे, जिल्हा रुग्णालय शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सारिका बडे, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कल्याण कदम, स्त्री रुग्णालय परभणीचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संदीप मोरे, डॉक्टर अशोक बन, डॉक्टर किशोर सुरवसे यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. बाहेरील जिल्ह्यात घडलेल्या प्रकरणावरून तेथील स्थानिक प्रशासनानं योग्य ती कायदेशीर कार्यवाही केली आहे. सदर घटनेच्या अनुषंगानं समाजात जातीय अगर धार्मिक तेढ निर्माण होणाऱ्या पोस्ट किंवा कॉमेंट्स सोशल मीडियावर करू नये अथवा स्टेटस ठेवू नये आणि नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये, असं आवाहन जिल्हा पोलीस दल परभणीच्या वतीनं करण्यात आलं आहे. परभणी पोलीस दलातर्फे अशा पोस्टवर लक्ष ठेवण्यात येत असून संबंधितावर योग्य कारवाई करण्यात येईल, असा इशाराही परभणी जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं देण्यात आला आहे. या होत्या आजच्या ठळक घटना. धन्यवाद. आपण आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.